नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी आपण कास्ट आयर्नचा तवा किंवा कढई घेतो, नवीन आणल्यानंतर ती वापरण्यासाठी क्लीन कशी करायची हे हा व्हिडिओ मी तुम्हाला व्हिडिओमधून तुम्हाला दाखवत आहे. आता ही मी नवीन कढई घेतलेली आहे. आता या कढईला बघा बोट फिरवलं तर ही अगदी खरखरीत अशी लागते, याला गंज चढलेला असतो. आता ही क्लीन कशा पद्धतीने करायची हे तुम्हाला मी आता दाखव. आता यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता एक कॉटन घ्यायचं आणि या कॉटननी तेल आपल्याला सर्व कढईला सारखं लावून घ्यायचं आहे. तर चला आता आपण हे तेल लावून घेऊया या कढईला सारखं. आणि आता कॉटननी लावलं, कॉटनमुळं तेल हे सर्व बाजूनी सारखं लागलं जातं आणि कमी तेल जरी आपण घेतलं तरी ते सर्व कढईला लागलं जातं कॉटनमुळं. आता आपण हे तेल लावून घेऊया सर्व कढईला. तर बघा आता सर्व कढईला तेल लावून झालेलं आहे. आता हे कढईला तेल लावून झालं. आता ही आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायची आहे. आता ही कढई आपल्याला एकदम खूप गरम करायची आहे. आता हे तेल लावलेली कढई आपण गॅसवर गरम करायला ठेवली आहे. आता गरम केल्यामुळं काय होतं, त्याची सर्व जे गंज असतो तो सुटायला सुटायला लागतो या तेलामुळं. आणि आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर चला आता यामध्ये पाणी टाकून घेऊया. गरम कढईमध्ये पाणी टाकायचं आहे. आता पाणी टाकल्यानंतर आता हे पाणी आपण पाणी उकळल्यानंतर ते काढून टाकायचं आणि स्क्रबरनी सर्व तेल आपण काढून घ्यायचं आहे त्याचं. आता हे थंड करून घ्यायची पहिल्यांदा पाणी टाकून ते गरम पाणी काढून टाकायचं आणि त्याच्यावर थंड पाणी सोडायचं आणि स्क्रबरनी सर्व तेल आपलं काढून घ्यायचं आहे आपलं. आता आता ही स्वच्छ धुवून घेऊया आणि एका कॉटनच्या कपड्याने मी ती क्लीन करून घेतलेली आहे. आता ही कढई आपण पुसून घेतलेली आहे. आता पुढे काय करायचं आहे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे मीठ टाकायचं आहे आणि दोन चमचे मीठ टाकल्यानंतर यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. आता या मिठावर लिंबू पिळून घ्यायचा आणि सर्व मीठ आणि लिंबू सर्व कढईला सारखं लावून घ्यायचं आहे. आपल्याला हे दोन्ही साईडनी लावून घ्यायचं आहे. तर बघा आता या कढईला मीठ लिंबू लावून घेतलेलं आहे.
तर मीठ लिंबू आपण व्यवस्थित लावून घेऊया. अशा पद्धतीने जर आपण कढई क्लीन केली तर ती कढई आपल्याला लगेच वापरता येते आणि ठेवून जरी दिली तरी त्याला गंज बिलकुल चढत नाही. तर बघा अशा पद्धतीने मीठ लिंबू लावून घ्यायचं आहे. आणि आता ही गॅसवर मी गरम करायला ठेवली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला कढई गच्च भरून पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला एकदम खळाखळा उकळून घ्यायचं आहे. तर बघा आता हे पाणी आपण उकळून घेऊया. आता ही कढई पूर्ण भरायची आहे आपल्याला पाण्याने आणि आपण हे पाणी एकदम खळाखळा उकळू द्यायचं. आणि जे लिंबाची फोड होती ती पण त्यामध्ये टाकून द्यायची आहे. सर्व बाजूनी पाणी आपल्याला ते लावून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. आता हे पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. आता हे चांगली उकळी आली की आपल्याला आता हे पाणी उकळल्यानंतर हे काढून टाकायचं आहे आता नंतर. तर बघा आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे मीठ लिंबू लावल्यानंतर. चला आता हे पाणी आपण काढून टाकलं आणि कढई थंड करून घेतलेली आहे थंड पाण्याखाली धरून. आणि आता ही आपल्याला आता बघा काढून घेतलेली आहे आणि आता ही आपल्याला गॅसवर ठेवायची आहे आणि ही कोरडी करून घ्यायची आहे. कोरडी करून नंतरच गॅसवर ठेव गॅसवर ठेवल्यानंतर ही कढई आपल्याला कॉटनने पुसून घेतली आहे कपड्याने एका. आणि आता यामध्ये आपल्याला दोन चमचे भरून तेल टाकायचं आहे. आपण कोणतंही तेल यामध्ये वापरू शकतो, आपण खाण्याचं तेल. आणि आता एक कांदा चिरून घेतलेला आहे मी आणि हा कांदा आपल्याला आता हे तेल सर्व कढईला लावून घ्यायचं अगोदर आणि एक चिरलेला कांदा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता हा चिरलेला कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एकदम लालसर करून घ्यायचा आहे आपल्याला तो आता कांदा. आता हा कांदा आपल्याला भाजता भाजता सर्व कढईमध्ये फिरवत राहायचा. असा कांदा आणि तेल आपण सर्व कढईला असं फिरवून घ्यायचं आहे नंतर. तर बघा आता हे कांदा आणि तेल आता हा कांदा आपल्याला पूर्ण काळसर असा भाजून घ्यायचा आहे, पूर्ण काळा करायचा आहे. तर बघा आता हा कांदा आपला काळसर झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आता आता गॅस बंद करून हा कांदा आपण काढून घेऊया आणि कढई थंड पाण्याखाली आपल्याला धरून गार करून घ्यायची आहे. आणि आता फक्त आपल्याला ही साबण लावून स्क्रबरने घासून घ्यायची आहे. साबण थोडासा जास्त लावायचा आणि स्वच्छ अशी फक्त त्याला घासून घ्यायची आहे स्क्रबरने. कांदा काढून टाकल्यानंतर ती स्क्रबरने व्यवस्थित साबण लावून घासून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपली ही कढई आता वापरण्यासाठी तयार झाली. अगदी पहा इतकी क्लीन झाली आहे. पहिली कढई आणि आत्ताची कढईमध्ये तुम्ही फरक तुम्हाला जाणवेल. बघा दोन्ही साईडनी ही कढई अगदी क्लीन झालेली आहे. आता ही कढई आपण वापरू शकतो आणि तुम्ही ठेवून जरी दिली तरी ही कढई बिलकुलही खराब होणार नाही. तुम्ही किती दिवस, वर्ष दोन वर्ष ठेवली तरी या कढईला गंज चढणार नाही. तर अशा पद्धतीने ही कास्ट आयर्नची कढई मी क्लीन केलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.